आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
होऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आता राजकारणामध्ये काय झालं, कसं झालं, केव्हा झालं, आपण प्रामाणिक 8 वर्ष हे काम केलं. आपण भारतीय जनता पार्टीमध्ये 2016ला सगळ्यांच्या सहमतीनंतर प्रवेश केला. आपण प्रामाणिक काम केलं. ठीक आहे, 19 मध्ये आपल्याला तिकीट मिळू नाही शकलं, पण ते तिकीट कशासाठी पाहिजे होतं? मला आमदार करण्यासाठी पाहिजे होतं का? कागल गडहिंग्लज उत्तूरला आमदार करण्यासाठी आपल्याला हे तिकीट पाहिजे होतं. हा सगळ्यात मोठा फरक आहे. कागलच्या विकासासाठी आपल्याला करायचं होतं, पण तेव्हा काही राजकारणापासून कागल गडहिंग्लज उत्तूरला आपण वंचित राहिलो. त्याचा उल्लेख उमेश देसाईंनी केला की त्याला ते निर्णय माझा मान्य नव्हतं. मला पण कुठं पूर्ण मान्य होतं. मला माहिती आहे तिकीट ह्यांनाच मिळणार आहे, मलाही माहित होतं. मी त्या मुद्द्यावर का येतोय? तुम्ही सगळी आज इथं म्हणताय निर्णय घ्या, निर्णय घ्या. मी तेव्हा पण घेतला असता, पण मला काय संजय मंडलिकांच्या उलट प्रचार करायची काय हौस नव्हती आणि तेव्हा पण मी घेतला असता. पण मी का नाही घेतला आणि आता पण घ्यायला मला काय फरक पडत नाही. घेऊ तुमच्या सगळ्यांच्या सहमतीने. दुपारी पाटील साहेब, जयंत पाटील साहेब येतात, त्यांच्याशी तुम्ही बोला. पण तुम्ही 2 महिने टिकणार आहे का बिना सत्तेच्या? माझ्याकडे लोक येतात, मी परखड बोलतोय, माझ्याकडे लोक येतात, राजे तुतारी घ्या, दुसऱ्यानंतर कागद अर्ज देतात, निधी पाहिजे. अरे तुतारी घेतल्यावर कुठली निधी मिळणार रे बाबा? 2 महिने नाही, पुढच्या 25 वर्ष निधी मिळेल. पुढचा 25 वर्षाचा काळ आपलाच आहे. पण 2 महिने तुम्ही झोपणार आहे का? नाही नाही नाही, आता बोलताय बरोबर. घरी जाऊन जेवून पिऊन खाऊन झोपलं, कागलची साखर झोप झाल्यानंतर उद्या उठल्यानंतर मग सुरू होतंय. मग कोण म्हणणार भांडी मिळत नाही, कोण म्हणणार आमच्या थंब मिळत नाही, कोण म्हणते आम्हाला निधीच मिळत नाही. मग कशाला? हे बघा, राजकारणामध्ये मी राजकारण करताना मी फार क्लिअर आहे. विषय नंबर 1, उभा राहायचं का नाही उभा राहायचं? क्लिअर झालं. विषय नंबर 2, अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायची? आणि विषय नंबर 3, तुतारी घेतली तर आत्ताच घ्यायची का नाही? एवढं सिंपल आहे.
सगळ्यात सोपा, 19च्या इलेक्शनमध्ये आम्ही सगळी तयार नव्हतो, फक्त आईसाहेब म्हटलं इलेक्शन लढा. आता आईसाहेबांना विचारलं काय करू काय करू, आईसाहेब म्हटले तुम्हाला जिंकायचंय, होय, मग तुतारी घेतल्याशिवाय होत नाही. साधं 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 बोलल्या त्या. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आपल्याला कागलच्या विकासासाठी हा निर्णय घ्यायला पाहिजे. कोणाच्या रागापोटी द्वेषापोटी हा निर्णय नाही आहे. मला पहिल्यापासून माहित होतं की हे तिकीट त्यांना मिळणार. 11 ऑगस्टला त्यांची उमेदवारी घोषित झाली, त्या वेळापासून महायुतीचा आपला विषय संपला. आता माझ्यावर निर्णय होता की मी अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायचं. विषय आता माझा राहिलाच नाही, विषय आपल्या गटाचा राहिला नाही, विषय कागल विधानसभेचा आहे, कागल गडहिंग्लज उत्तूरचा आहे. मी तेव्हा निर्णय घेतला की मी अपक्ष लढतो. पण मी म्हटलं अपक्ष लढून आपण जर थोड्या मतांनी जर पराजय झाला तर किती कागल विधानसभेचं नुकसान होणार. आपल्याला तो निर्णय घ्यायला पाहिजे. आणि त्यासाठी जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची माझ्या भेटी झाल्या. आता कुठं झाल्या काय झालं मला विचारू नका. हा, तर त्या भेटी झाल्या, त्यांनी मला तीच विनंती केली, विचार करा. मी म्हटलं तो निर्णय मी स्वतः घेऊ शकत नाही, ते निर्णय ज्यांच्यामुळे मी इथं आहे, ज्यांच्यामुळे तुम्ही मला बोलवत आहे. आज समरजित घाटगेंना पवार साहेब फोन करून सांगतात की भेटायला या, म्हणजे निरोप देऊन भेटायला या म्हणतात. मी त्यांना भेटलो. जयंत पाटील साहेब कोणामुळं? तुमच्यामुळं. माझी पात्रता कोणामुळं? तुमच्यामुळं, कागलच्या लोकांमुळं आहे. त्या लोकांना विचारल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही. आणि त्यामुळं मगाशी पाटील साहेबांचा फोन आला, एक 3 वाजेपर्यंत येतील, तुम्ही सगळी परत या, त्यांची आपण चर्चा करू आणि त्यानंतर पुढची दिशा ठरवू. पण एक आहे, हा जर निर्णय घेतला तर उद्यापासून कामाला लागलं पाहिजे. तुतारी घेतली म्हणजे जिंकलोच होत नाही तसं, बरोबर? तसं होत नाही. तळागाळापर्यंत जावं लागणार, लोकांना भेटावं लागणार. पानगेंड्यासारखा पाण्यात जाऊन बसून चालत नाही, नाही चालत. कारण आता बोलताना मला परखड गोष्टी बोलाव्या लागतात.